KYC करताना महिलांना सर्व्हर डाऊन या सगळ्या अडचणींना सामोरं जावं लागतं.
मी आता 4-5 जिल्ह्यांचा दौरा केला, तिथं मी लाडक्या बहिणींना, माझ्या माता मायमाऊलींना विचारत होतो, तर बहुतेकांनी eKYC केलेली आहे. कुठंतरी हा जनतेचा पैसा आहे, सरकारचा पैसा आहे, चुकीच्या पद्धतीनं जाऊ नये. जो लाभ लाभार्थ्याला द्यायचा तो त्याच्या अकाउंटला जावा, म्हणून ह्या सगळ्या गोष्टीचा वापर करून आता मागे देखील आपण ज्यावेळेस एखाद्या योजनेत पैसे देत होतो त्यावेळेस ते त्यांच्या हातामध्ये आपण द्यायचो, पण नंतर माहिती घेतली तर त्याच्यामध्ये काही लाख नावं कमी झाली, काही जण मयत असतात परंतु त्यांची नावं काढलेली नसतात, अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत. आणि त्याकरता eKYC सुरू केली, आपणच नाही देशात सगळीकडे सुरू झालेली आहे. अशामुळं बऱ्याच अंशी आता ग्रामस्थांना पण हे कळायला लागलेलं आहे. त्यांना जरी माहिती नसलं तर ते कुणाची तरी मदत घेतात आणि eKYC करतात.
तर आताच तुम्ही पाहिलेलं आहे, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी लाडकी बहीण योजनेबद्दल सप्टेंबरचा हप्ता कधी पडणार याबद्दल सविस्तर माहिती त्यांनी इथं दिलेली आहे. म्हणजे त्या तारखेला नक्कीच आपला सप्टेंबर महिन्याचा हप्ता जमा होण्याची इथं शक्यता आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेची तुमची KYC पूर्ण झाली का? KYC पूर्ण केली नाही तर लाडकी बहीण योजनेचा लाभ बंद होणार का? तर याबद्दलची सविस्तर माहिती आपण पुढे पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि व्हिडिओला एक लाईक तर नक्कीच करायचं आहे. हा लाडकी बहीण योजनेसाठी eKYC अनिवार्य का? तर अजित पवारांनी याबद्दलचं कारण सांगितलेलं आहे. ते काय म्हणालेले आहेत पहा. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी प्रतिक्रिया देत असताना लाडकी बहीण योजनेसाठी eKYC करणं अनिवार्य केलेलं आहे का, याबद्दल त्यांनी स्पष्टपणे त्यांचं मत इथं सांगितलेलं आहे. तर पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही महायुती सरकारनं सुरू केलेली महिलांसाठी सर्वात मोठी योजना इथं बनलेली आहे. पहा, लाडकी बहीण योजनेच्या माध्यमामधून आपल्या महिलांना दर महिन्याला 1500 रुपयांची आर्थिक मदत आपल्या सरकारतर्फे केली जाते. पहा, आत्तापर्यंत मागील काही महिन्याचे पैसे लाभार्थी महिलांना मिळालेले सुद्धा आहेत, परंतु आता सप्टेंबर महिना संपून 6 दिवस उलटलेले आहेत. आज 6 ऑक्टोबर आहे, तर परंतु तरीही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा सप्टेंबर महिन्याचा लाभ इथं जमा झालेला नाही. तर पहा, नक्की लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा सप्टेंबर महिन्याचा हप्ता कधी जमा होणार कडे सर्व महिलांचं लक्ष लागलेलं आहे. पहा, तुम्ही सुद्धा सप्टेंबर महिन्याची हप्त्याची वाट पाहत आहात का? तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर पहा, लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी आता लाभार्थी महिलांना eKYC अनिवार्य करण्यात आलेली आहे. eKYC ज्यांची झालेली नाही त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ इथून पुढे मिळणार नाही. तर पहा, तर आपले अजित पवार काय उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणालेले आहेत? मी आता 4-5 जिल्ह्यांचा दौरा केलेला आहे, तेव्हा मी तेथील लाडक्या बहिणींना विचारलं असता मला समजलं की बहुतेक लाडक्या बहिणींनी eKYC केलेली आहे. कुठेतरी हा पैसा सरकारचा, जनतेचा पैसा आहे, त्यामुळे हा पैसा चुकीच्या पद्धतीने जाऊ नये. जो लाभार्थ्यांना द्यायचा तो त्याच लाभार्थ्यांच्या खात्यात जावा, म्हणून या सर्व गोष्टींचा वापर इथं करण्यात येत आहे. आता मागे देखील आपण योजनेचे पैसे देत होतो. आता काही जण मयत असतात पण त्यांची नावं कमी केलेली नसतात, असे देखील काही कारणे आहेत. त्यासाठी eKYC सुरू केलेली आहे. आपणच नाही तर देशात सगळीकडेच eKYC सुरू आहे. याबाबत नागरिकांमध्येही जागरूकता झालेली आहे, असं देखील उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे. पहा, कागदांची पडताळणी व्हावी, तसेच ज्या मयत महिला आहेत त्यांचं देखील नावं कमी करण्यात यावं आणि ज्या पात्र लाभार्थी महिला आहेत, ज्या खरोखर लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यापर्यंत त्यांच्या वाटणीचा, त्यांच्या हक्कांचा हा पैसा त्यांच्या खात्यामध्ये जावा, यासाठी आपण आपल्या सरकारनं इथं eKYC सुरू केलेली आहे. तर पहा, eKYC किती दिवसात पूर्ण करावी? भरपूर जणांचा प्रश्न होता की eKYC पूर्ण करण्यासाठी किती दिवसाचा टाईम इथं दिलेला आहे. तर पहा, आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी काही दिवसापूर्वी एक्स प्लॅटफॉर्मवर पोस्ट करत असताना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पारदर्शकतेला सर्वोच्च प्राधान्य शासन देत असल्याचं म्हणत सर्व लाभार्थी महिलांनी eKYC प्रक्रिया पूर्ण करावी असं आवाहन केलेलं आहे. पहा, त्यांनी देखील इथं स्पष्टपणे सांगितलेलं आहे की सरकारनं eKYC करणं इथं अनिवार्य केलेलं आहे आणि सर्व लाडक्या बहिणींनी 2 महिन्याच्या आत ही eKYC प्रक्रिया इथं पूर्ण करायची आहे. कारण आपल्या सरकारनं eKYC पूर्ण करण्यासाठी इथं 2 महिन्याचा कालावधी म्हणजे 60 दिवस इथं दिलेले आहे. तर पहा, या 60 दिवसामध्ये तुम्हाला ही eKYC इथं पूर्ण करावी लागणार आहे. तर पहा, या योजनेतील 1500 रुपये यापुढेही मिळत राहावे यासाठी eKYC करणं इथं अनिवार्य केलेलं आहे. पहा, म्हणजे इथं स्पष्टपणे समजून जात आहे की ज्यांची eKYC नाही त्यांना आता लाडकी बहीण योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. तर पहा, eKYCची प्रक्रिया कशी आहे, eKYC कुठं करायची? तर पहा, eKYCची जी प्रक्रिया आहे ती अगदी सोपी आहे आणि सुलभ आहे. अवघ्या 3 ते 4 मिनिटांमध्ये ही eKYC प्रक्रिया इथं पूर्ण होते. तर पहा, यासाठी आपण खाली 5 टप्प्यामध्ये eKYC कशी करायची याबद्दलची माहिती घेतलेली आहे. तर व्यवस्थित पहा. तर लाभार्थी महिलांनी ladkibahin.maharashtra.gov.in तर या ऑफिशियल वेबसाईटवरती यायचं आहे. तर या वेबसाईटवरती आल्यावर तुम्हाला तिथं eKYC कशी करायची याबद्दलची माहिती तिथं तुम्हाला दिसणार आहे. तर पहा, या प्रक्रियेमध्ये तुम्हाला तुमची महत्त्वाची कागदपत्रे, आणि माहिती तुम्हाला इथं परत एकदा अपलोड करावी लागणार आहे. यामध्ये तुमचं नाव, पत्ता, शिधापत्रिका म्हणजेच रेशन कार्ड, त्याचा क्रमांक, उत्पन्नाची माहिती आणि आधार कार्डची माहिती याबद्दल ह्या सर्व कागदपत्राची माहिती तुम्हाला इथं परत एकदा अपलोड करायची आहे. पहा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या पेजवर लाभार्थी आधार क्रमांक नोंदवावा लागणार आहे. त्यानंतर तुम्हाला खाली कॅप्चा कोड दिलेला आहे, तो तुम्हाला व्यवस्थितपणे पाहायचा आहे आणि खाली नोंदवायचा आहे. त्यानंतर तुम्हाला आधार कार्डवर एक OTP येणार आहे, तो OTP तुम्हाला तिथं खाली नोंद करायचा आहे. आधार प्रमाणीकरणानंतर तुम्ही खालील मजकूर वाचून त्यावर तुम्हाला सहमत द्यायची आहे आणि खालील पर्यायावर क्लिक करायचं आहे. यानंतर OTP हा पर्याय परत एकदा निवडायचा आहे आणि आधार कार्डला लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर जो OTP आलेला आहे तो तिथं परत एकदा नोंदवायचा आहे. पहा, अशा पद्धतीने तुमची eKYC तिथं पूर्ण होऊन जाणार आहे आणि तुम्ही लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे वर्षानुवर्ष ते तुम्ही तिथं घेत राहणार आहोत. तर पहा, सर्व लाडक्या बहिणी आतुरतेने वाट पाहत आहेत ते म्हणजे सप्टेंबरच्या महिन्याची. पहा, ऑक्टोबर महिन्याची आज 6 तारीख येऊन पडलेली आहे, परंतु सप्टेंबर महिन्याचे 1500 रुपये अजूनही लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले नाही. तर पहा, याबद्दलची एक संभाव्य तारीख समोर आलेली आहे, तर त्या तारखेला नक्की सप्टेंबर महिन्याचा लाभ जमा होईल का, तर याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढे पाहूया. पहा, लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिला सप्टेंबरच्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहेत. ऑक्टोबर महिना सुरू झाला तरीही सप्टेंबरचे पैसे जमा झालेले नाही. म्हणजे सप्टेंबरचा महिना कधी जमा होणार? तुमचे सप्टेंबर महिन्याचे पैसे जमा झाले का? नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. पहा, लाडकी बहीण योजनेत आता लाभार्थ्यांना सप्टेंबरचा हप्ता कधी येणार असा प्रश्न सर्व लाभार्थी महिला आपल्या सरकारला विचारत आहेत. ऑक्टोबर महिना सुरू झालेला आहे. ऑक्टोबर महिन्याचे 6 दिवस इथं निघून गेलेले आहेत, तरीही सप्टेंबर महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. तर पहा, लवकरच सप्टेंबर महिन्याचे पैसे लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा होऊ शकतात. याबाबत अद्याप अधिकृत घोषणा झालेली नाही, परंतु लवकरच आपल्या महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे याबद्दल घोषणा करणार असल्याची माहिती समोर आलेली आहे. तर पहा, सप्टेंबरचा हप्ता कधी येणार? लाडकी बहीण योजनेत सप्टेंबरचा हप्ता लांबणीवर गेलेला दिसत आहे. गेल्या अनेक महिन्यापासून लाडकी बहीण योजनेचा हप्ता लांबणीवर जात आहे. दरम्यान सप्टेंबरचा हप्ता देखील पुढे गेलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये सप्टेंबरचा आणि ऑक्टोबरचा हप्ता असे दोन्ही महिन्याचे एकूण 3000 रुपये लाडक्या बहिणींना एकसोबतच मिळणार का? दिवाळीसाठी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये हा बोनस जमा होणार का? असं देखील भरपूर लाडक्या बहिणींच्या मनामध्ये प्रश्न निर्माण होत आहेत. पहा, जर हा हप्ता अजून लांबणीवर गेला तर नक्कीच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ऑक्टोबर आणि सप्टेंबर महिन्याचे पैसे एकत्र येण्याची शक्यता आहे. पहा, म्हणजेच नक्कीच लाडक्या बहिणीला ह्या 2 महिन्याचे एकूण 3000 रुपये मिळण्याची इथे शक्यता वाटत आहे. कारण आपलं सरकार सणाचं औचित्य साधून महिलांच्या खात्यामध्ये पैसे जमा करत असतं, हे तर सर्वांना माहीत आहे.
त्यामुळे नक्कीच ऑक्टोबरच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये दिवाळी आहे, त्यामुळे नक्कीच या कालावधीमध्ये लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये ह्या 2 महिन्याचे 1500 अधिक 1500 असे एकूण 3000 रुपये जमा होण्याची शक्यता इथं वर्तवली जात आहे. सर्व लाडक्या बहिणीसाठी एक मोठी गुड न्यूज म्हणावी लागणार आहे. पहा, तुम्हाला सुद्धा वाटत असेल 3000 रुपये यावे तर नक्कीच इथं कमेंट करायचे आहे की सर दोन्ही महिन्याचे 3000 रुपये मिळावे म्हणून. तर पहा, माहिती कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्यायचं आहे. तर चला मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.